जव्हार तालुक्यातील वडोली गावातील सुपुत्र असलेले चिंतामण भरसट यांचा सेवापूर्ती सोहळा शनिवारी जव्हार हनुमान मंदिर येथून मिरवणूक काढत मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. हनुमान पॉईंट जव्हार येथे प्रथम पत्नीसह मुलांसह दर्शन घेऊन भव्य दिव्य अशी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सर्वसाधारण मिरवणुकीची रचना ही आदिवासी संस्कृती परंपरा रीतिरिवाजाप्रमाणे आदिवासी समूह नृत्य तारफा, आदिवासी समूह नृत्य सांबळ वाद्यांच्या सुरातालावर सेवानिवृत्त आर्मी अधिकारी चिंतामण भरसट व पत्नी, मुले, आई वडील, संपूर्ण नातेवाईक, मान्यवर गावकरी, आप्तेष्ट मित्रपरिवार, समूह डीजे सिस्टीम, बाईकस्वार अशा स्वरूपामध्ये ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीमध्ये जव्हार संस्थांच्या राजाच्या प्रतिमेला मानवंदना ही मेजर यांच्यावर पुष्पवर्षाव घोषणा देऊन करण्यात आली. त्यानंतर शासकीय, निमशासकीय प्रतिष्ठित व्यक्तींच्या भेटीगाठीही घेतल्या. फटाक्यांच्या आतिषबाजी, तारफा, सांबळ वाद्यातून समारंभामध्ये सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला.